नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद वाचे. शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत करते. तुम्ही जर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, आपण कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो. कपाशीचा प्लॉट कशा पद्धतीने याची वाढ कशा पद्धतीने झालेली आणि मित्रांनो तिसरी फवारणी कोणती करावी ते शेतकऱ्याला प्रश्न पडला आहे. तरी तुम्ही आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तिसरी फवारणी कोणती करावी? तर बघा मित्रांनो, आम्ही तिसरी फवारणी केलेली, तुम्हाला तिसरी फवारणी कोणती करावी ती सगळी डिटेल आपण सांगेन. तर मित्रांनो, तिसरी फवारणी करता वेळेस तुम्ही बोंड अळीसाठी शेतकऱ्याला प्रश्न पडला, बोंड अळीसाठी कोणतं औषध वापरा? तर मित्र, माझं असंच म्हणणं आहे शेतकऱ्यांना, बोंड अळीसाठी तुम्ही प्रोपेक्स सुपर हे औषध मारू शकता, कारण की प्रोपेक्स सुपर बोंड अळीसाठी चांगला रिझल्ट वगैरे देतो. बघा, आमच्या कापसाला बोंड वगैरे लागलेले तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, तुम्ही तिसरी फवारणी बोंड अळीसाठी प्रोपेक्स सुपर हे औषध वापरावे, कारण की प्रोपेक्स सुपर हे औषध वापरलं तर चांगल्या पद्धतीने बोंडअळीला नियंत्रण वगैरे होते. आणि मित्रांनो, शेतकऱ्याला प्रश्न पडला, पात आणि फुलं लागण्यासाठी कोणतं औषध वगैरे वापरा? तर मित्रांनो, आम्ही सुद्धा पात आणि फुलं लागण्यासाठी एक औषध वापरले. मित्रांनो, पात आणि फुलं लागण्यासाठी मित्रांनो तुम्ही टाटा बार हे औषध वापरू शकता, कारण की टाटा बार हे औषध तुम्ही वापरलं तर तुमच्या सरकीला वगैरे पातं वगैरे आणि फुलं वगैरे लागायची दाट शक्यता. बघा, आमच्या सरकीला असे पद्धतीने पातं आणि फुलं वगैरे लागलेले तुम्हाला दिसत असतील. आणि शेतकऱ्याला प्रश्न पडलेला आहे, बुरशीनाशक वगैरे कोणतं वापराय? तर मित्रांनो, आम्ही बुरशीनाशक साप हे बुरशीनाशक वापरलेले. बुरशीनाशक वापरल्याने काय फायदा होतो? तर मित्रांनो, सरकीला तुम्ही बुरशीनाशक वगैरे वापरलं तर वापरलं तर.